नमस्कार, जीवन संजीवनी Health या ऑफिशियल चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अतिशय महत्त्वाच्या आयुर्वेदिक औषधीविषयी माहिती पाहणार आहोत. त्याचं नाव आहे शिलाजित. शिलाजितचं नाव ऐकलं की बऱ्याच लोकांना पुरुषातील कमजोरी आणि ताकद वाढवण्यासाठीची औषधी आहे असा गैरसमज असतो. जर तुम्हालाही असं वाटत असेल तर तुम्हाला याची खरी शक्ती आणि याचा खरा वापर माहिती नाही असा याचा अर्थ होतो. ही एक अशी आयुर्वेदिक औषधी आहे ज्याचा वापर विविध आजारावर करता येतो आणि दवाखान्यात बरे न झालेले आजार सुद्धा या औषधाने बरे होतात. वजन वाढवण्यापासून वजन कमी करण्यापर्यंत शरीरातील अनेक आजार कमी करण्यासाठी शिलाजितचा उपयोग होतो. नेहमी लोक स्वतःला स्वस्थ राहण्यासाठी वेगवेगळे सप्लिमेंट्स, विटॅमिन्स आणि मल्टीविटॅमिन्स घेत असतात. वजन कमी करण्यासाठी, कॅल्शियमची कमतरता भरून काढण्यासाठी, त्याच पद्धतीने वेगवेगळ्या आजारासाठी वेगवेगळे न्यूट्रिएंट्स घेत असतात. परंतु जर तुम्ही या शिलाजितचा वापर केला तर वेगवेगळ्या औषधं घेण्यापासून तुमची सुटका होऊ शकते, कारण या शिलाजितमध्ये पंच्याऐंशी टक्के वेगवेगळे ॲक्टिव्ह न्यूट्रिएंट्स असतात, ज्यामुळे तुम्हाला वेगवेगळे न्यूट्रिएंट्स घेण्याच्या त्रासापासून कायमची सुटका होऊ शकते. हे जे शिलाजित आहे हा एक पर्वताचा घाम आहे. ज्याप्रमाणे आपण प्रमाणे झाडामधून डिंक निघतो त्याप्रमाणेच पर्वतामधून डिंकासारखा एक चिकट पदार्थ निघत असतो आणि तिबेट आणि हिमालयाच्या पर्वतामध्ये हा जास्त मिळतो आणि मग त्याला शुद्ध करून त्याचा आपण वापर करत असतो. तर आयुर्वेदानुसार आपल्या शरीरामध्ये सात प्रकारचे धातू असतात. रस, रक्त, मांस, मेद, अस्थि आणि शुक्र, ज्याला आपण plasma, blood, muscle, fat, bone, nerve आणि रिप्रोडक्टिव्ह टिश्यू असं म्हणतो. हे सात प्रकारचे जे धातू असतात या सातही प्रकारावर या शिलाजितचा परिणाम होतो. तर या शिलाजितमध्ये अशी कोणती गोष्ट आहे की ज्यामुळे तुमच्या शरीरामध्ये तात्काळ परिणाम याचा जाणवतो? तर या शिलाजितमध्ये फॉल्विक ॲसिडची मात्रा खूप जास्त आणि खूप जास्त असते आणि हा जो घटक आहे तो शिलाजितला एवढा पॉवरफुल आणि ताकदवर बनवतो. कारण हे जे फॉल्विक ॲसिड आहे ते शरीरातील सर्व पेशी पेशींमध्ये फार लवकर पोहोचतं आणि त्यामुळे कुठल्याही दुसऱ्या औषधापेक्षा याचा परिणाम जो आहे तो फार तात्काळ दिसून येतो. फारच थोड्या दिवसामध्ये जर तुम्ही याचा वापर केला तर तुमच्या त्वचा विकार असतील, केस गळण्याची समस्या असेल, तुमच्या शरीरात ऊर्जा कमी असेल, तुमच्या लक्षात राहत नसेल तर या सर्व समस्यावर त्याचा लगेच परिणाम दिसायला लागतो. तुम्हाला सोरायसिसची समस्या असेल, डागाची समस्या असेल किंवा टक्कल पडायला लागलेलं असेल तर तात्काळ थांबवण्यासाठी या औषधीचा वापर तुम्ही अवश्य केला पाहिजे. वजन तुमचं जास्त असेल, तुम्हाला थकवा जाणवत असेल किंवा कमजोरीमुळे तुमचे मन कामामध्ये रमत नसेल, सारखा आळस येत असेल तर शिलाजीतचे सेवन यासाठी कुठल्याही चमत्कारापेक्षा कमी नाही. तर वेगवेगळ्या वयाच्या आणि वेगवेगळ्या आजाराच्या व्यक्तीने, त्याच पद्धतीने मुलांनी आणि महिलांनी, वृद्धांनी याचा किती मात्रामध्ये उपयोग करायला पाहिजे ते आपण पाहूया. तर ही शिलाजित एक मात्र अशी औषधी आहे जी सर्वत्र उपलब्ध आहे, सर्व मेडिकल स्टोअरमध्ये उपलब्ध असते. ही लिक्विड, सॉलिड आणि कॅप्सूल या तीन प्रकारामध्ये आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध होते. तर याच्यामधल्या कॅप्सूलचा वापर करायचा नाही, कारण यामध्ये भेसळ असण्याची शक्यता असते. शक्यतो लिक्विड फॉर्ममध्ये जे तुम्हाला शिलाजित मिळतं त्याचा तुम्ही वापर करायला पाहिजे. तर सर्वात आधी आपण पाहूया की कोणकोणत्या व्यक्तींनी या शिलाजीतचा वापर करणं टाळलं पाहिजे, कारण हे फार महत्त्वाचं आहे. बरेच जण कमेंट करून पण विचारतात की कोणकोणत्या व्यक्तीनं हे उपाय टाळला पाहिजे. तर गर्भवती महिलांनी याचा वापर करणं टाळलं पाहिजे. त्याच पद्धतीनं बारा वर्षाच्या खालच्या मुलांना सुद्धा या शिलाजीतचा वापर करू नये. ज्यांच्या शरीरामध्ये आयर्नची मात्रा जास्त आहे, म्हणजे लोहाची मात्रा त्यांच्या शरीरामध्ये जास्त असेल, अशा व्यक्तींनी सुद्धा याचा वापर करू नये. ज्यांना हृदयरोग झालेला असेल, म्हणजे बायपासची वगैरे सर्जरी झालेली असेल किंवा हाय बीपीची समस्या असेल, त्यांनी सुद्धा याचा वापर करू नये. त्याच पद्धतीनं जर आजारी असाल एखाद्या आजाराने, तर आजारी असताना सुद्धा याचा वापर करू नये. त्याच पद्धतीनं जर तुम्हाला हार्मोन कमी करण्यासाठी किंवा वाढवण्यासाठी जर तुम्ही उपचार घेत असाल तरी सुद्धा तुम्ही याचा वापर करू नये. इतर सर्व लोक याचा वापर करू शकतात. तर एक परिपक्व व्यक्ती एका दिवसामध्ये दीडशे ते अडीचशे मिलीग्रॅम शिलाजीतचा वापर करू शकतो. दिवसामध्ये पाचशे मिलीग्रॅमपेक्षा जास्त वापर याचा करू नये. हे घेण्यासाठी काय करायचं आहे, टीस्पून असतो, त्याची दांडी आपल्याला एक सेंटीमीटरपेक्षाही कमी त्याची दांडी जी आहे ती शिलाजीतमध्ये बुडवायची आहे आणि त्याला जेवढा शिलाजीत लागेल तेवढाच एक दिवसासाठी वापर करायचा आहे. आणि जर तुम्ही सॉलिड फॉर्ममध्ये जर तुम्ही वापरत असाल, म्हणजे खडा वापरत असाल, तर साबुदाण्याचा जेवढा दाणा असतो साबुदाणा, त्याच्या एका दाण्या एवढाच त्याचा खडा वापरायचा आहे, त्यापेक्षा जास्त शिलाजित तुम्ही वापरायचं नाही. आणि लहान मुलांसाठी म्हणजे बारा वर्षापेक्षा जास्त आणि अठरा वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलांसाठी जर याचा वापर करत असाल तर ही जी मात्रा आहे ती अर्धी वापरायची आहे. त्याच पद्धतीनं वृद्धांसाठी सुद्धा याची जी मात्रा आहे ती अर्धी वापरायची आहे, महिलांसाठी सुद्धा याची मात्रा जी आहे ती अर्धी वापरायची आहे. तर याचा वापर कसा करायचा आहे, तर याला तुम्ही कोमट पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये मिसळून पिऊ शकता. आणि याचा वापर जो आहे तो सकाळी नाश्त्याच्या आधी अर्धा तास करायचा आहे. आणि जर तुम्हाला दारूचं व्यसन असेल, अल्कोहोल अल्कोहोल ॲडिक्ट असाल तुम्ही, तर या शिलाजीतचं सेवन करायचं नाही. हे थोडं उष्ण प्रवृत्तीचं असतं शिलाजित, त्यामुळं याचा थंडीमध्ये वापर केला तर उत्तम असतो, पण गरमीमध्ये सुद्धा याचा वापर करता येतो. फक्त आठवड्यातून तीनच वेळेस याचा वापर केला पाहिजे.
त्याचबरोबर या औषधीचा वापर हा तीन महिन्यापेक्षा जास्त करू नये, तीन महिनेच या वनस्पतीचा वापर करावा. त्यानंतर पन्नास दिवसाचा गॅप द्यायला पाहिजे आणि मग त्याचे तुम्हाला फायदे होतात. ही अतिशय पॉवरफुल औषधी आहे आणि त्यामुळे याचा वापर तीनच महिने करायला पाहिजे. याचा वापर केलेल्या पहिल्या दिवसापासूनच तुम्हाला त्याचा अतिशय उपयुक्त अशी औषधी आहे. या शिलाजीतच्या वापराने तुमच्या हाडाला मजबूत करतं हे, कारण यामध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियम असतं, ज्यामुळे तुम्हाला आर्थरायटिसची समस्या असेल किंवा ऑस्टिओपोरोसिसची समस्या असेल ती सहज निघून जाते. त्याचबरोबर तुमच्या शरीरावर जखमा लवकर भरून येत नसतील तर या शिलाजीतच्या वापराने त्या शरीरावरच्या ज्या जखमा आहेत त्या त्वरित भरून येतात. त्याचबरोबर इम्युनिटी पॉवर जी आहे, रोगप्रतिकार शक्ती जी आहे ती चांगल्या पद्धतीने वाढते आणि तुम्ही सहसा साथीच्या आजारांना बळी पडत नाही. हे एक नैसर्गिक ऊर्जा स्रोत आहे आणि तुमचा स्टॅमिना वाढवण्यासाठी ही औषधी फार उपयुक्त आहे. ज्यांना दिवसभर आळस येतो त्यांनी तरी या वनस्पतीचं सेवन अवश्य करायला पाहिजे. यात आयर्न खूप जास्त प्रमाणामध्ये असतं आणि त्यामुळे शरीरामध्ये ऑक्सिजन सर्वत्र पुरवठा करण्यासाठी ही औषधी जी आहे ती खूप उपयुक्त असते. याचा परिणाम जो आहे, या शिलाजीतचा परिणाम तो आपल्या शरीरामधले जे सेक्स हार्मोन आहेत, टेस्टोस्टेरॉन आहे, इस्ट्रोजन आहे, अँड्रोजन आहे, या हार्मोनवर याचा खूप जास्त परिणाम होतो. आणि जर तुम्हाला शीघ्रपतनची, नपुसकता आणि शुक्राणू कमीची समस्या असेल, त्याच पद्धतीनं तुमच्या शरीरामध्ये प्रत्येक प्रकारची लैंगिक समस्या असेल तर याच्या वापराने सहज निघून जाते. हे एक पॉवरफुल अँटीऑक्सिडंट आहे आणि त्यामुळे चेहऱ्यावर जर तुमच्या फ्री रॅडिकल्समुळे पडलेल्या सुरकुत्या असतील तर त्या निघून जातात आणि चमकदार आणि चिरतरुण दिसायला लागता तुम्ही. यामध्ये जे मॅग्नेशियम असतं त्या मॅग्नेशियममुळे तुमच्या रक्तामधील साखरेचं जे प्रमाण आहे ते कंट्रोलमध्ये येतं. शिलाजित मेंदूमधील स्थैर्य निर्माण करतं, ज्यामुळे तुम्हाला कामामध्ये मन न लागणे, फालतू विचार सारखे मनामध्ये येणे, तसेच कॉन्सन्ट्रेशन न होणे या ज्या समस्या आहेत त्या सहज निघून जातात. याच्या वापराने लक्षात न राहण्याची जी समस्या असते ती कायमस्वरूपी निघून जाते. त्याच पद्धतीनं महिलांमधील पाळीच्या ज्या समस्या असतात, जसे जास्त किंवा कमी रक्तस्राव होणे, त्याच पद्धतीने अनियमित पाळी, तसेच महिलांना इनफर्टिलिटीची जी समस्या असते म्हणजे वंध्यत्वाची जी समस्या असते ती सुद्धा याच्या वापराने सहज निघून जाते. अतिशय पॉवरफुल ही अशी आयुर्वेदिक औषधी आहे. याचा वापर तुम्ही अवश्य करून बघा आणि अशाच नवनवीन उपायासाठी जीवन संजीवनी Health या ऑफिशियल चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. तसेच इथून पुढे येणाऱ्या विविध व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणकोणत्या समस्या आहेत, मी कोणत्या व्हिडिओ कोणत्या समस्येवर व्हिडिओ बनवावा हे तुम्ही जरूर मला सजेशन द्या.
त्याप्रमाणे व्हिडिओ बनवला जाईल आणि उपयुक्त असे आयुर्वेदिक उपाय तुम्हाला सांगितले जातील. त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही सजेशन द्यायचे असतील तर ते सुद्धा सजेशन तुम्ही मला द्या. तुमच्या सजेशनचं कायम स्वागत केलं जाईल आणि त्याप्रमाणेच उपाय जे आहेत ते सांगितले जातील, कारण तुमचे जे सजेशन आहेत ते आमच्यासाठी खूप महत्त्वाचे आणि अनमोल आहेत आणि त्यामुळेच आम्हाला तुम्हाला फरक पडला की नाही ते समजत असतं. जर तुम्हाला एखाद्या उपचाराचा फरक पडला असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये अवश्य सांगावं अशी मी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.
आयुर्वेदिक उपायासाठी जीवन संजीवनी Health ऑफिशियल चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच माझ्या चॅनलवर येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.